महालक्ष्मी संस्थान सावरा येथे गौरी पूजन कार्यक्रम सोहळा साजरा. अकोट तालुक्यातील ग्राम सावरा येथे पुरातन महालक्ष्मी माता मंदिर गेल्या शंभर वर्षांपूर्वीचे असून दरवर्षीप्रमाणे यावर्षी महालक्ष्मी संस्थान सावरा येथे समस्त माळी पंचमंडळी यांच्या वतीने हा उत्सव साजरा केला जातो. या कार्यक्रमाचे आयोजन संस्थानचे अध्यक्ष वर्हेकर गुरुजी तसेच सचिव महादेवराव अडोकार, सदस्य बबनराव पोटकटारे, पंजाबराव पोटकटारे, राजू पोटकटारे व समस्त माळी समाज हा उत्सव मोठ्या आनंदाने पार पाडला जातो. आदल्या दिवशी सर्व माळी पंचमंडळी पुरुष व महिला तरुण वर्ग महागौरीचे पूजन करून दुसऱ्या दिवशी पूजन हार अर्पण करून महालक्ष्मी मातेची आरती करून गावकऱ्यांसाठी महाप्रसादाचे आयोजन करून मोठ्या प्रमाणात हा उत्सव चांगल्या प्रकारे थाटामाटात पार पाडला जातो. भाद्रपद महिन्याच्या सप्तमीला ज्येष्ठ नक्षत्रावर ज्येष्ठ गौरीचं आगमन होत असून अडीच दिवसाचे माहेरपण असल्यामुळे गौरीपूजन आणि गौरी गणपती विसर्जन असे अडीच दिवस महत्त्वाचे असतात. मनोभावे पूजा अर्चना, भजन, आरती करून जड अंतकरणाने निरोप दिला जातो. असा हा सावरा येथे एकशे सात वर्ष पुरातन महालक्ष्मी माता संस्थांच्या वतीने ते पूर्वापार चालू आहे. या संस्थांना एकोणीसशे अठरामध्ये भूमी स्वामी पुताई दसराजी माळी सावरा यांनी महालक्ष्मी संस्थानला शेत सर्वे नंबर एकशे सदोतीस हेक्टर आर एक ऐंशी चार हेक्टर सतरा गुंठे शेत स्वखुशीने बक्षीसपत्र करून दिले. तेव्हापासून दरवर्षी महालक्ष्मीचे आगमन भक्तिभावाने पूजा व महाप्रसादाचे आयोजन करण्यात येत असून या पर्वावर माळी पंचमंडळ या कार्यक्रमाचे आयोजन करत असते. तसेच शिवभक्त महिला भजन मंडळ दरवर्षीप्रमाणे यावर्षी हे भजन मंडळीने आनंदाने उत्सवाने भजन करून जी सेवा दिली त्याबद्दल त्यांचा संस्थांच्या वतीने सन्मान करण्यात आला. तसेच गावामध्ये बारा ठिकाणी महालक्ष्मीचे आव्हान करण्यात येते. यामध्ये गजानन सपकाळ गुरुजी, सुधाकरराव भराटे, हनुमंत सपकाळ, रावसाहेब सपकाळ, नितीन काळे, उद्धवराव जवंजाळ, उद्धवराव सपकाळ, साहेबराव जवंजाळ, किसनराव महाले, नारायण सपकाळ, सुनील काकड, धनंजय चौधरी अशा भाविक भक्तांच्या घरी अडीच दिवसाच्या माहेरवाशीचे आगमन होऊन मनोभावे पूजा अर्चना करून भक्तिभावाने निरोप दिला जातो. महालक्ष्मी संस्थांच्या कार्यक्रमासाठी रामकृष्ण अडोकार, शालिकराम पोटकटारे, प्रशांत वर्हेकर, गजानन पोटकटारे, सुधीर पोटकटारे, निलेश अडोकार, मनोज पोटकटारे, प्रज्वल पोटकटारे, अक्षय वर्हेकर, ओम पोटकटारे, सुजय पोटकटारे व महिला भगिनी यांचे सहकार्य लाभले. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी नरेश पुनकर, उपसंपादक, अकोला.